मी आलो की बघा बायकोने माझ्या आवडते काय बनवलं ग? इडली बनवली. अय्यो बाई, इडली बनवली, इडली इडली इडल्या बनवल्यात.
आजची झाली का नाही चांगली? शिजले की काढू का?
मग गा सांगितलं नाही कोणाला जेवाय?
मी राधू पुरतं मग पोरांपुरतं टाकलं तर भाऊ येतात की सांगा
हे तिने आज कोणाला फक्त भाऊंला सांगितलंय आणि पांडूला एक सांगितलंय, पूजाला एक सांगितलंय आणि आपाला एक आणि शंभूला एक, बाकी कोणाला नाही बाबा, नावं ठेवतात.
मला माहित नव्हतं. काय म्हणलं भाऊ आल्यात मुंबईवर. नाही मी कोणाला सांगितलं. माझं दुखतंय, मी कोण कुठे करत बसू स्वयंपाक.
आणि ताईंला एक सांगितलंय, बाकी कोणालाच नाही.
कोणालाच नाही.
आणि ती मावस बहिणीला ती एक आपल्या जवळची म्हणून.
मी भाऊला काय सांगितलं, ताई मी 9 वाजता फोन केला होता.
हा
ताई म्हणल्या भाऊ आल्या तर भावाला खायला घाल, म्हणून मी भावाला फोन केला. आता भाऊ म्हणलं येतो चहा पितो.
हा, आणि बाकी कोणाला, आणि शेजार धर्म आहे म्हणून त्यांना एक.
कशाला पीठच नाही दिसतंय का हो का पातेलं तेवढंच आहे चार भांडी.
तू काय एवढं घाबरते? हा, चांगली झाली की आता, ठीक आहे.
पीठच नाही, मी एकच वाटी टाकली होती. चांगले होत नाही हो, मी माझ्या राधूसाठी केली. ती मला म्हणली मम्मी कर कर, म्हणून मी केली.
होय आहे का, मी माझं गुणगान सांगतो, मी आलोय म्हणून केली आणि तू मग माझ्या राधोसाठी.
ते म्हणले मला भाजी भाकर कर. मी तुमच्यासाठी पण नाही केली, माझ्या मनात आहे तुमच्यासाठी केली असं, पण म्हणणार पण नाही तुमच्यासाठी केली.
हो, सरळ सरळ ही बघ की सागर सुद्धा आला. सागर कोणी सांगितलं तुला? काय म्हणले?
मामीने नाही, सासूबाईने म्हणा फोनवर, वैशाली ताईने म्हणा, आमच्या आत्याने.
<laughs> म्हणजे बघ आला ना फिरून तिथंच. आणि आणि ताईला कोणी सांगितलं?
मग मी सांगते की तुम्हाला सांगितलं नाही, फोन आलता ताईंचा, काय करते म्हणून.
ताईला कोणी सांगितलं?
ताई मला रोज फोन करतात तुम्ही पुण्याला गेल्यापासून, आधी पण करतात पण आता दिवसभर चालू असतं.
हा, मग तू काय सांगितलं तिला?
हा नाही, व्हिडिओ कॉल केलता, मी स्वयंपाक करत होते.
इडली केली. अरे मग हायच की इडली केली सांग, व्हिडिओ कॉल मध्ये काय सांगितलं व्हॉइस कॉल मध्ये?
हा मग ताई म्हणला तुझा भाऊ आलाय मुंबईवरनं, आला तर घाल खायला. म्हणलं तर सांगते की, मग भाऊला म्हणलं या नाश्त्याला.
इंडियन भारत एकच ला का व्हिडिओ कॉल काय म्हणजे तो तिला निरोप दिला की मी इडली केली, बरं डायरेक्ट आज तर मला जो व्हिडिओ कॉल करूनच.
नाही विचारा आपा होत ताईंचा व्हिडिओ कॉल आलता.
आपण खाल्ली का?
खाली ओमला करून दिली त्यातले खायला, शाळेत दिले करून.
मग आपल्याला नाही सांगितले म्हणले. हो का, ओमला अजून अजून
राधूला आल्यावर खायला ठेवायचे.
राधो अजून जा, राहिलंच कोण मग घरातलं आता?
मग मी गेलेच होते पोरांसाठी, त्यांनी घास घास
सगळी झाली की सर सगळे.
ए राहू दे बाबा, इथं फिरवा फिरवा करा.
खाल्ला,
हे इडली केली रात्रीपासून कॉल फिल चालू आहे, त्याचं समजायला सांगितलंय.
त्यांनी घास घास खाल्ला. नाही मी कोणाला,
ही सुद्धा झोपेतनं उठून आले, तोंड धुवून खायला लागलाय, काय करा.
मी कोणाला सुद्धा नाही सांगितलं. गाडी सर्विसला टाकायची म्हणून सागर आला.
फक्त फक्त एक आपली म्हणून आपल्या जवळचे सांगितलं तिने, बाहेरचं तर दुसरा कप्पा उघडला.
गप्प बसा तुम्ही, एवढं कोणाला सांगणार? हाय तर एवढे चार भांडे कोणाच्या नाकात घालू सांगू.
आज पहाटेपासून तर असले उकडू उकडू काढते चार भांडे.
सर बाळा चारच भांडेत की, हे काय चारच आहेत की, तीन चार आहेत का पाच आहेत?
ठीक आहे. अरे ही एक दोन तीन चार हे पाच.
पाच आहेत, पाच.
कोण आलं बघितलं का? गोवा.
येऊ दे बाबा, आपण नाही कोणाला देणार, मोकळं नाही लावलं कोणाला.
कोण आलं? आला का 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 का. मला मला भाऊला विचारू, दाजीला डायरेक्ट विचारू दे. दाजी तिने काय तुम्हाला सांगितलं?
सर दाजी, कस काय मुंबई?
हो. मुंबई आलो फिरून.
बरं, ताईने हिने काय सांगितलं तुम्हाला? काय केलंय म्हणली प्रियंकाने?
इडली केली म्हणली.
हाय का, हाय का, हाय का? म्हणते मी कोणाला सुद्धा सांगितलं नाही.
म्हणजे उलटी मला म्हणजे सागरला सांग आप्पाला, म्हणजे इडली खायला या म्हणजे लवकर.
हा. अरे मी कशाला खोटं बोलन का? मी कशाला खोटं बोलन?
म्हणले मी नाही कोणाला सांगितलं.
मी तर झोपेतच होतो.
मला ताई म्हणलं माझ्या भावाला.
ओ आली सफाई द्या, बघितलं का? अशी करते मध्ये तर मी कुठं भावाला सांगितलं? माझ्या भावाला सांगितलं.
कुठं खोटं बोलली? मला ताई म्हणलं माझ्या भावाला.
अरे तू खोटं नाही बोल, रिटर्न बोलती या.
बंद.
आता एक एक आलंय बरं का, एक एक.
कोणाला म्हणजे मी फक्त ताईने सगळ्याला सांगितलं, मी नाही सांगितलं तर का आता?
मला तिचाच फोन आलता बाबा मला.
इडली.
हा?
नाही इडली.
इडली काय?
मला म्हणलं लय भारी केली म्हणलं, त्याच्यामुळे मी भाकर खाल्लं नाही.
मी कोणालाच केलं नाही, मी पोरांसाठी केलं, मी कोणाला सांगितलं.
आता ही इडी तू आहे तोंडाने समजे सांगते ती इडली इडली करत हो इडली खायला.
मला माहिती नाही, सगळा तुमचा प्लॅन एकाला माहित झालं की सगळे गोळा होऊन येतात आणि मला नाव ठेवतात.
कुत्र पण आलंय, कुत्र ह्याने पण.
मला माहित होतं व्हय आता ही येणार आहे ती, मग कुत्र सुद्धा इडली खायला आलं गाड्या.
कोणी सांगितलं करा बरं ताई.
अरे ही पण माघारी आलं माग.
पिवड्या. कसं व्हायचं रे बाबा हे मुंबई आणि इडलीच कुठं ना गाड्या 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 अवघड आहे. आय कुठं? आईला का ग बोलवलं नाही प्रियंका?
येणार आहे ती म्हणजे प्रियंकाला म्हणा येते मागणं, मी नाही काय खात इथं.
अयो आता दाजी तरी खोटं बोलतान का? ही पाहुणा माणूस तुम्हाला सांगतो, बाहेरची कशाला खोटं बोलते आणि मला सांगा एक दाजी काय म्हणली ही तुम्हाला?
ती म्हणली भाऊ इडली केली खायला या पटकन.
आता आणि मी ऐकत होतो झोपेत, काय म्हणली माहिती का? नाही नाही आताच्या आताच या, एवढं पण म्हणले नाही.
हा, हा.
हा नाही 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 काम हे राहू दे, आताच्या आता ये म्हणत होते ना असे.
मग काय, मी तर आंघोळ म्हणजे आंघोळ करा म्हणजे पटकन आणि या. म्हणजे आता उठलोय म्हणलं चहा पितोय, नाही म्हणजे या म्हणजे पटकन नाश्ता करू नका म्हणजे तिथं तिथं या इडली केली.
हा अशी पण म्हणली म्हणली मी ऐकलं की ती म्हणली तिथं काय खाऊ नका, मला काय सांगणार, लगेच या म्हणले.
या इकडं.
हाय असं या म्हणले. हे असं मी ऐकलेलं आहे. कशाला दाजी खोटं बोलते का कधी? अहो का ए दात घासले का तो? कुठं घासलं दात?
आल्यावर घासले.
हा हा आणि मला सांग एवढं ही चालतंय
इथं आल्यावर घासले.
आईला पण मी सांगितलं इडली लय भारी केली प्रियंकाने म्हणून.
आणि
उलट ते पण नावाजली म्हणजे आज चांगली झाली असं.
आणि म्हणते मला कोणालाच मी सांगितलं नाही.
नाही सांगितलं मी कोणाला, सगळे आपापल्या मनाने आले. ताईने सांगितलं जनतेच्या भाऊला सांगितलं होतं फक्त मी.
ताईला कोणी सांगितलं?
ताईचा फोन आला तर ताईने बघितलं.
हे बरं असू दे, तुझी इडली खायला समधी आली, इडली नशीब म्हणायचं. आणि हे काय दिली इडली.
तुम्हाला दुसऱ्याला नाव ठेवण्याच्या येतच काय, एकाच्या मागे एक येतात तर नको दुसऱ्याचं हे करायचं, टिंगल ओढवत बसायची.
तसं नाही काय.
रसाचा तर लय वास येतोय, रसा तर लय भारी झाला.
बाटुल्या चल मोको घेतो पोरगी पहाटेपासून इडली खाते, माझ्या डोळ्यावर हाणत होते पाठ. मी झोपले प्रियंका की माझ्या डोळ्यावर इडली हाणत होते.
आव आणली.
माझ्या डोळ्यावर इडली हाणत होती येऊन, माझ्या डोळ्या हाणती वय इडली तू अशी इडली धरते, माझ्या डोळ्यावर हाणली आणि तोंडावर हाणली तिने.
ही कशी माहिती आहे प्रियंका, समजायला ह्यांनी सांगितलं इडली खायला कॉल करून, गेल्या वेळेस सारखंच आहे. आणि पण नाही म्हणते, काय करावं आता. ते कुत्र्याला टाक, कुक्याला टाक थोडी इडली, कुक्याला टाक, खाऊ दे. ते पण माणूस आहे, त्याला एक प्रियंका नसेल त्याकडे मोबाईल ही कॉल नसेल केला म्हणून त्याला कळतेत की भावना घरात काहीतरी नवीन वस्तू बनवली वाटतंय, एवढी माणसं समधी गर्दी झाली म्हणजे काहीतरी हा विशेष खायला.
मोबाईल नाही आणला घरी.
हा
बसा बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसा खाली इडली खायला.
बसा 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 बसा.
बसा की.
आता काय बसाय इथं आठच आहे काय
दाजी सुद्धा म्हणतात ओके, येऊन गेली बघून.
लय लय झाल्या.
खावा खावा.
हा, एवढ्या चल, एवढ्या चल.
जागरण गोंधळ कसं काय झालं दाजी?
बदल चांगला झाला मस्त.
तिथे 2 दिवस राहिला म्हणायचा.
दुर्गा
तिथं 2-3 दिवस सोमवारी गेलोय मी. सोमवार आज, आज शुक्रवार, 4-5
इकडे चल.
हा,
दिवस झालं.
हे राजा चल
नाचला ही ते तुम्ही नाचला
नाचा
बाहेर,
का?
नाचा नाचायचं नव्हतं, होतं नाचलं थोडस.
चल बाहेर.
घरच्या घरी केला? कोण कोण आलते तिकडले?
ते चालले होते पाहुणा रावळा चालले तुझं तुझं मोठे दोन्ही
हा. मला केलं तर कॉल तनिक्षाने तानाने, पण काय मी इकडं असल्यामुळं.
मोठं मामा मामी तिकडले इकडले तिकडले पाहुणं.
मामा मामी आलते का?
हा, दोन्ही मामा मामी होत्या, परत ते काकी नाही का.
होय
नामदेव, नामदेवची बायको.
होय.
तिथल्या तिथं आले नाही जवळ इतक्या लांब गेली.
काय आपण बोलवलंच नाही त्यांना.
सांगितलं होतं की मी जाऊन सुपारी दिली.
नाही पण
असू द्या, काम असेल जे आता मी बी तसंच नाही नाही मी पण तसंच म्हणायचं काय की माझ्या पोरीच्या सुपारीला नाही आलं
इकडं नसतोय का मुंबईला त्यांना? हा कावा चोळी बांगडी आहे का माझ्या
हा
त्याच्या. नाही नाही, मी तसंच म्हणायचं
बायकोला त्यांची?
मग काय त्या
का सुपारीला नाही आलं. काम असतं तर त्याच्या मागे जे राडा असतो.
कावा चोळी बांगडी नाही, कावा चियाला बोलत नाही ती.
त्यांचा विषय सोडून दिलाय ना आपण, त्यांना कशाला घेताय मध्ये?
तसं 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 नसतं काय ते
एकच मामा मामे,
प्रियंका,
काम जे त्याच्या मागे काम.
नंदा मामे आणि मामा ते आहे ते ना, ह्यांचं काय विषय आपल्याला.
प्रियंका इकडे. अगं इकडे की.
का
अरे हे तीन मन तीन देऊ ना, ऋण होत.
आता कमी का
आता मग फिरसे तिने कणिक मिळ बिसाय गेल्या
नाही, चेअर झाल्यावर काय होईल? फिटन काय
3 महिने 3 देऊन अरे होतं मग काय आता. चल बाबा खावा, आनंदाने खावा. प्रियंका मस्त झाली का आजची इडली?
खायच्या अगोदरच होय.
नाही मस्त झालं.
<laughs> खायच्या होय राव.
मला तर वाटतंय त्या चौकात असा गाडाच लावावा.
नाही, त्या दिवशी काय झालं, त्या दिवशी इडलीला जरा थोडस हा हा डबा थोडं नाही आज
त्या दिवशी बघा असं चेंबलं की ती मोदक व्हायचा.
नाही त्याने काय केलं नाही भाताचं केलं.
गडबड हे ते राडा.
हो ही कशी चारते कुत्र्याला. ए तिचा हात उभा परत घालून देऊ तिला कशात. ही पहिली काय व्हायची इडली अशी धरली अशी दाबली की पाक त्याचा
नाही नाही, हे
हा
मोदक व्हायचा पाक.
नाही, मस्त
मुटकाच व्हायचा
हा
नाही, मस्त झालं.
लाडू बांधल्यावर.
गडबडीने झालेलं असतं त्यावेळेस असं.
आजची चांगली झाली.
तेव्हा तिला मेळ गावला नाही, किती जणांना बोलावं वराड येतंय काय की असं, म्हणजे किती लोक कळलं.
प्रियंका एक नंबर आहे बघा, खाल्ली आता.
सगळं यायला लागली सवय.
मस्त मस्त झाली.
उद्या भाकरी कालवण
ते तरी खायची या.
असंच म्हणतीन, परत हळूच पीठ काढते अंड्यात.
नाही म्हणलं, कुठं जेवायला नाही म्हणलं, हाय तू खाताना.
तसं नाही, असंच म्हणतीन, परत हळूच हांडा आहे ना, हांडाच भिजू घातलाय ते, त्यातनं पीठ काढते, हळूहळू सोडते बघा. आता दुसरा दुसरा ते भांडं लावणार, दुसरा ट्रे लावणार. आता हे एक ट्रे निघला, दुसरा काढते त्यातून. असं चांगलं आवडीने केले म्हणायचं. ह्या महिन्यात दोनदा इडली झाली म्हणायचं. म्हणजे नशीब माझं की मी पण राईट पुण्याहून आलो, नाही त्याला का मला भेटली नसती इडली. असू दे, खावा खावा, चला.
मस्त झाली.
मस्त, एक नंबर.
त्या
आईला न्यायला पांडूला कॉल करा बरं, इडली खायला ये म्हणून. चला लवकर पडदिस ना.
एसटी स्टँड पाशी एक होते बघ चांगले असेच त्या दिवशी
कृष्णा, इडली खाल्ली का?
राजा.
का?
हो मागं.
तसलं वाकडं तोंड करून कशाला म्हणतोय? हसत म्हणते.
चल बाहेर. चल बाहेर.
आ?
तुला सांगितलं कळत नाही का? बरं.
मोठी त्याला सरा नाहीच काय गड्या, अवघड. तो इडली खाल्ली का?
बाहेर सोडा, आपण सगळ्या घरातून नाचत केस सगळे.
नाही, नाचत.
खावा इडली, इडली खावा आता. ए, मला पुण्याला बांधून ने ग दोन चार इडल्या प्रियंका. हा, टाक. हा, मला पुण्याला बांधून दे, तिकडं साहेबांना देतो माझ्या.
पण तुम्ही जसं बोलता तसं मी पण बोलणार. पीठ टाकते जाय संध्याकाळी.
हा, असू दे की.
अरे मला हाय का नाही?
अगं आमच्या साहेबांना तुला सांगतो, म्हणतो बायकोने इडली केली, धरा, बांधून येतो.
अरे दिलीच नाही ह्याने घेतली.
फक्त कोणालाच बोला नाही तेवढं सांगा.
गेली होती की.
अगं चांगल्याच एवढ्या इडल्या झाल्या, कसा कस संपायला लागलं. काय एवढं ठेवताय दाजी, खावा की.
खाल्लं की मग ते शिल्लक किती येतात आता तेवढं शिल्लक ठेवलं तिने खायसाठी आणखी.
मग चांगलं म्हणताय आणि खाय नाही पण. हा ना, चल ए, चल लवकर, ती ही कर प्रियंका.
काय नसतो आलं तर बरं झालं असतं.
पांडू नाही येते ना मागणं, पूजा येतात ना, येतात सारे. चला, अयो.